कर्जाच्या खाईतला भारत आर्थिक महासत्ता बनेल. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात भारत येत्या काही वर्षात जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेनं वेगवान गतीनं अग्रेसर आहे. परंतु देशावर सुमारे 200 लाख कोटी रुपयांचे कर्ज असताना भारत आर्थिक महासत्ता बनेल? आता या कर्जावरील व्याज भरण्यासाठी सरकारने आणखी 10.61 लाख कोटी रुपयांचं अतिरिक्त कर्ज घेतल्याची बातमी आहे. परकीय कर्जही लाखो कोटी रुपयांचं आहे आणि व्याज फेडण्यासाठी कर्ज मागावं लागेल. अशा कर्जाच्या खाईत असलेला भारत आर्थिक महासत्ता होण्याचं स्वप्न पाहत आहे, ही खरोखरच खेदाची बाब आहे. देशाचे सत्ताधारी आणि त्यांचे प्रवक्ते यासाठी नेहमी अमेरिकेचं उदाहरण देतात, परंतु अमेरिकाही भारतासारखाच कर्जबाजारी देश आहे. वास्तविक त्यांची अर्थव्यवस्था ही 25-26 ट्रिलियन डॉलर्सची आहे. भारतापेक्षा जवळपास 6 पटीने जास्त. भारताचे बजेटच 45 ते 50 लाख कोटी रुपये आहे. त्यातील चौथा भाग कर्जाचं व्याज फेडण्यात खर्च होत असेल आणि त्यासाठी दुसरे कर्ज घ्यावं लागत असेल तर आपण मोठी अर्थव्यवस्था असलेला देश आहोत असं कसं मानता येईल? देशातील सर्वात मोठे राज्य भाजप शासित उत्तर प्रदेशचे कर्ज 8.57 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त झाले आहे. भाजप महायुतीची सत्ता असलेल्या आणि देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईतील आणखीन एका मोठ्या राज्याचे कर्जही 8 लाख कोटी रुपयांच्या दिशेनं वाढत आहे. ही कर्जदार परिस्थिती सर्व राज्यांची आहे. दिल्लीही याच गटात सामील झालेली आहे. जेव्हा देशातील सर्व राज्ये कर्जाच्या खाईत डुबतील तेव्हा येत्या 15 ते 20 वर्षात देशाची दिवाळखोरी होऊ शकते. भविष्यात भारताला आर्थिक महासत्ता होण्यासाठी गरज आहे विचारपूर्वक योजना आखण्याची, तसेच या योजनांची योग्य अंमलबजावणी करण्याची गरज आहे. बदलते जागतिक संदर्भ, मध्य आशियातील राजकीय रंग, भारत अमेरिका संबंध, अर्थव्यवस्थेवर महागाईचा परिणाम यामुळे महासत्तेकडे सुरू असलेल्या घोडदौडीला लगाम लागतो की काय याकडे लक्ष देणं आवश्यक आहे.